ये तेरी में रखा आपको ये गाना याद है अरे काहे याद नहीं होगा मम्मी का तो फेवरेट सीरियल था ये खूब फेवरेट अच्छा शुक्र मनाओ उसी के कारण आज सबको साथ बैठ के खाने की आदत पड़ गई है सुना है क्योंकि वापस आ रहा है अपनी तुलसी वापस टीवी पर अरे उषा जी तुलसी जी तो पहुंच गई नेता नगरी अब थोड़े ही ना वापस आएंगे पर मानना पड़ेगा पापा, टीवी हो या टीवी के बाहर जहाँ भी गई <laughs> ये बात सही हो तुलसी जी टीवी पर आएंगी या नहीं आएंगी वो टाइम निकाल पाएगी हमें तो लगता है अरे आएंगी।, आएंगी जी नहीं आएगी नहीं आएगी आएगी नहीं आएगी जरूर आऊंगी क्योंकि हमारा पच्चीस सालों का रिश्ता जो है वक्त आ गया है आपसे फिर मिलने का क्योंकि सांस भी कभी बहुत ही उनतीस जुलाई से रात साढ़े दस बजे प्लस और जियो हॉट स्टार पर राज्यामध्ये म्हैशीचं दूध ऐंशी ते नव्वद लाख लिटर तयार होतं गायचं दूध सर्वसाधारणपणे एक कोटी पंचवीस लाखापर्यंत तयार होतं आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते सत्तर लाखाच्या आसपास आहे तीस ते चाळीस लाख दूध हे बाय प्रॉडक्टसाठी वापरलं जातं राहिलेलं दूध जवळजवळ चाळीस लाख लिटर हे दूध पावडरीसाठी जातं काही बाहेरच्या राज्यातले सुद्धा ब्रँड आपल्या राज्यामध्ये येत आहेत परंतु एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यातलाही लुटायचा ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं असं या दूध माफियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे आणि म्हणून अशा दूध माफियांना कडक शिक्षा झाली पाहिजे अजामीन पात्र खऱ्या अर्थानं यांना जन्मठेप पर्यंत शिक्षा झाली पाहिजे कारण तरच दुधाळ जनावरं वाचतील गावगाड्यातला शेतकरी वाचेल आणि आमच्या लहान लेकरा बाळांचं आरोग्य धोक्यात येणार नाही पण तुम्ही स्वतः सत्तेतले आमदार आहात दोघेही आणि मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत प्रश्न प्रमुख आज आहे की अशा प्रकारे जे होते त्यामुळे बेसळीच्या कायद्यामध्ये बदल करायला शंभर टक्के बेसळीचा कायदा कडक केला पाहिजे भेसळ होता कामा ते तिकडं तपासणी करणारे जे फूडचे जे लोक आहेत त्याची संख्या वाढवली पाहिजे ही मागणी आम्ही दोघं लावून धरू कारण आम्ही गावगाड्यातली शेतकऱ्याची पोरं आहोत कारण गावगाडा टिकला तरच देश टिकणार आहे आणि देशातले लेकरं बाळ यांना जर पोषक दूध मिळालं तरच ते त्यांचं भवितव्य पुढे घडणार आहे या भावनेतून आम्ही या ठिकाणी हा प्रयोग दाखवला महाराष्ट्राला की कशा पद्धतीनं भेसळ माफी राज्यामध्ये कार्यरत आहे दूध कसं आहे बघा हे मशीच्या कास आता काढल्यासारखं हे तुमच्या समोरच तयार केले दूध काय डाऊट वाटतोय का, का वाट तुम्हाला की गाईचे जे सुट्ट दूध विकलं जातं असे अनेक गोठे मुंबईत सुद्धा आहेत आता होणार का तुम्ही एफबीए मागणी करणार आहात थांबा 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 हे बघा आणि याची फॅट आणि एस एन ए सेम लागतोय बरं का म्हणजे आता आम्ही मशीनात येऊन घेऊ शकलो नाही सेम फॅट एन ए पण तसात म्हैशीच्या दुधाचा गायीचं म्हैस करणे पाण्याचं दूध करणे केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं तेल असेल बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते युरिया सुद्धा टाकतात युरिया आम्ही शेताला टाकतो युरिया तो या दुधात बेसळ केली जाते त्याचं प्रमाण आहे कारखान्या हे आम्हाला इस्लामपूरमध्ये मिळालंय तिथं मोठी एक दूध डेरी आहे मोठ्या पोटाची राजकारण म्हणून मी बोलत नाही तिकडे दिखावे खूप वेगळे आहेत दिसायला एकदम भारी आम्ही राज अरे तुम्ही काय करताय हे दूध संघवाले शेतकरी दुधात भेसळ करत नाही कधीतर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं तो भेसळ करत नाही हे डेरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत भेसळीच्या बाबतीतला कडकमधला कडक कायदा तयार करावा आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत लाख लिटर दोन लाख लिटर तीन लाख लिटर पाच लाख लिटर कुठं आलं हे एक लाख लिटर गोळा झाला का तीन लाख करते ते आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते एका लिटरचं दहा लिटर, लिटर होते आता तुम्ही सांगा एका लिटरचं दहा लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल तो तिकडे आंदोलन करतोय सगळे सरकारच्या नावान मग ओरडतायत की दुधाला दर काय मिळत नाही हे जर बेसळ थांबली आमच्या दुधाचा दर दुप्पट तिप्पट होईल ना शेतकऱ्यांचा आणि म्हणून आम्ही हे सगळ्या लोकांच्या समोर येण्याची आवश्यकता आहे आता मला काय काय लोक बोलले अरे तुम्ही कशाला असं करताय दुधाचा धंदा अरे इथं मुंबईमध्ये राहणारी पुण्यात राहणारी शहरात राहणारी लोक ज्यांचा काही दोष नाही जे रात्रंदिवस राबून पैसे देत आहेत त्यांना तुम्ही कसलं दूध येत आहे जे रानामध्ये राबते आमची बहीण आमची आई आणि तिथं दुधाच्या धारा काढायला तास तास दोन दोन तास लागतात दिवसभर चारा चारतात त्यांच्या दुधाला दर मिळत नाही म्हणजे दोघं अडचणीमध्ये आणि मधली दलाल लोक गब्बर व्हायला लागलेले आहेत त्यासाठी हा प्रयोग केला आहे त्यासाठी हे सगळ्या लोकांच्या समोर आणण्याचा आमचा विषय आहे त्यांनी आता दूध घ्यायचं की नाही असा प्रश्न निर्माण होतो त्यांना काय सांग नाही त्यांना आमचं हीच मागणी आहे की जे चांगले दूध संघ आहेत ज्यांची चांगली नाव आहेत त्यांचं दूध घेतलं पाहिजे परंतु राज्य सरकारनं आमची हीच मागणी आहे की आता बेसन थांबली पाहिजे ना कुणीतरी यात सिरियस व्हायला पाहिजे तिकडे कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं वाढायचं कारण काय फक्त आता शेतातला माल त्याच्यावरती तुम्हाला कीटकनाशक मिळत आहेत रासायनिक खतं मिळत आहेत तिथं अडचण आलेली आहे कोंबड्या घेतल्या कोंबड्याला रोज इंजेक्शन मारायला लागतंय ते शंभर ग्राम दीडशे ग्राम दोनशे ग्राम रोज कोंबडी मोठी मोठी होत जाते माणसांना खायचं जा काय फक्त धनगराची बोकडं आणि मेंढर फक्त त्याच्यात आता केमिकल नाही माझे आहेत म्हणून मी सांगत नाही पण खरी वस्तू तिथे शाकाहारी लोक मला शिवे देतील पण त्यांना आता अजून इंजेक्शन दिलेलं नाही परंतु पुढं जे काय आता बंदीचं फार आहेत तिथं पण इंजेक्शन मारली जातात हर माणसां मग खायचं काय अमूलचं आहे या मोठमोठ्या कंपन्या मी कुणाचं नाव घेणार नाही बघा ना चेक कराय सगळं चेक हे असं जर दूध होत असलं तर तुम्ही सगळ्यांनी चेक करा, है चेक... आसा जर होता तर तुमी नीचे करा। मी कुणाचं नाव घेणार हो नाही माझं कुणाशी असं म्हणणं नाही पण दुधात अशा पद्धतीची भेसळ सुरू आहे मी आठ दिवस झाला ही सगळी माहिती घेऊन तुमच्या समोर आलोय अरे मटेरियल तिथून आणलंय म्हणजे हे रॅकेट तिथं चालतंय ना कुणाचं तर बरं जायचं असेल ज्यांच्या डेऱ्या मोठ्या आहेत तिथं एका टँकरचे तीन टँकर करतात तुम्ही जावा ना खोलामध्ये कारवाई का होत मला असं कळालं की पन्नास हजार लिटरच्या वर सुरेश धस यांना परवा मला बोलले पन्नास हजार लिटर ज्या डेअरीचं कलेक्शन आहे त्या डेअरीमध्ये डायरेक्ट अधिकाऱ्यांना जाता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे माझ्या वाचनात आलं नाही जर तसं असेल तर तो, तो कायदा बदलला पाहिजे की बाबा जे किती पण लिटर दूध असू दे तिथं चेक करायला गेल समजा पन्नास लिटर पन्नास हजार लिटरच्या वरती कलेक्शन आहे तिथं जाता येत असेल त्यांचं टँकर चेक करा की रस्त्यावरती काय प्रकार आहे बघा ना डायरेक्ट आता तुम्ही अनुदान दिलं की कुठं शेतकऱ्या गेलं मग यांचं कलेक्शन किती आहे जर चेक करायचं म्हणलं तर पाच रुपये अनुदान दिलं ना सरकारनं मग डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान किती गेलं आणि तुमच्या डेअरीमध्ये कलेक्शन किती होतं तुमच्या डेअरीतलं बाहेर किती पडतं तुमच्या अकाउंटला पैसे किती येतात हे सगळं चेक करता येईल नाही पशुसंवर्धन मंत्री महोदयांचा यात रोल येत नाही दुग्ध विकास मंत्री महोदयांचा रोल येतोय मी मान्य मुख्यमंत्री महोदयांनाच बोलतो ना मी काय अपमानित बोललो ऋतुजा राजगेनं आत्महत्या केली का केली मी म्हणतोय का नाही आई वडिलांनी तक्रार दिली आहे की दबाव टाकत होते धर्मांतरण करा म्हणून काल अहिल्यानगर एसपी साहेबांचा सा मला फोन आला तुम्ही फोन करून विचारा तिथं पण असाच प्रकार घडलाय काल धर्मांतरण करण्यासाठी दबाव आलाय मग हे ख्रिस्ची लोक जे रस्त्यावरती उतरलेत माझ्या विरोधात ते जर ऋतुजाला न्याय मिळावं म्हणून उतरले असते मी त्यांचं अभिनंदन केलं असतं ना मी तुम्हाला काय बोललोय धर्मांतरण करायचं नाही करायचं का तुम्ही आमिष दाखवून दबाव टाकून तुम्हाला काहीतरी चमत्कार करतो तुम्हाला बरं करतो तुम्हाला दवाखान्याला जाऊ नका तुम्ही आम्ही प्रार्थना करतो तुम्हाला दुरुस्त करू हे योग्य आहे का तुम्ही घराला पैसे देतो रेशनला दा, तुम्हाला गहू देतो तांदूळ देतो शाळेचं दप्तर देतो पुस्तक देतो आणि मग तुम्ही धर्मांतरण करा हे इथून पुढे कुठला ली लोक दोन हजार अकराची जनगणना अडीच कोटी ख्रिजची बांधव अख्ख्या देशात आहेत महाराष्ट्रामध्ये दे सगळे मोर्चे झाले काढा ना कितीच लोक ही सगळी कन्व्हर्टेड लोक आहेत नाव त्याचं बघा ना आठ बघा आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यानं एससी एसटी ओबीसी ओबीसीच्या जात प्रमाणपत्राचा वापर करून नोकरी मिळवलेली आहे आणि त्याच्या धर्मामध्ये बदल केलाय धर्मांतरण केलाय त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालाय जन्म आल्यानंतर बारसं वेगळ्या पद्धतीनं घालतोय लग्नाचा कार्यक्रम त्या पद्धतीनं करतोय कन्वर्ट झालेल्या पद्धतीनं मृत्यू झाल्यानंतर जाळायच्या ऐवजी जा त्याला पुरला जातोय तर त्याचा पुरावा जर त्या त्या, त्या मुख्य अधिकाऱ्याला दिला तर त्याला बडतर्फ करायचा आहे ही मागणी केल्यानंतर हे सगळे बितरलेले आहेत मागच्या दहा मी वर्ष दीड वर्ष झालं हे शोधत होतो हे बेसळ कशी करतायत पुराव्याशिवाय बोलायचं नाही अशी माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे आणि म्हणून माझे सगळे सकाळी आठ दहा दिवस मी गावाकडे पण करून बघितलं दोन तीन वेळा कसं दूध होतंय दुधाचा वास येतोय बघा सेम दुधासारखा हे संध्याकाळपर्यंत ठेवा असाच फेस राहतोय किती डेंजर परिस्थिती आहे आणि म्हणून म्हटलं एकदा लोकांना कळायला पाहिजे मग आता माझ्यावर काही टीका टिप्पणी झाली तर मला त्याचा फरक पडत नाही परंतु गाईच्या आणि म्हैसीच्या दुधाला गावातल्या दर मिळाला पाहिजे आणि जे, जे लोक विकत घेत आहेत पैसे घालून त्यांना चांगल्या प्रतीचं दूध मिळालं पाहिजे मधले जे गब्बर व्हायला लागलेत नालायकपणा करायला लागलेत स्वतःच्या पोराला हे पाजाल का रे तुम्ही जे, जे बेसळ करून पैसे रोज अकाउंटवरती घेतायत कॅशमध्ये तुमच्या घरात लहान बाळ जन्माला आलं तर तुम्ही युरिया टाकलेल दूध त्याला पाजाल का तुम्ही केमिकल टाकलेलं दूध तयार केलेलं तुम्ही पाजाल का तुम्ही तेल घालून त्यामध्ये वेगवेगळे आता मी तिला आवाज घेत नाही नाहीतर सगळे प्रयोग नवीन चालू होतील ते टाकून तुम्ही करणार का जे तुम्ही जी जीवनाशी खेळाल का तुम्ही इतर लोकांच्या खेळतायत असं म्हणून हा प्रयोग आहे ਸੋ ਲਈ ਵੀ ਉਹ ਪਰਸਪਰ ਬੰਨ੍ਹ ਗਏ ਇਗਲਾ ਨਹੀਂ ਮਟਾ ਮਲੇ ਚਲੋ ਇਹ ਜੋ ਮਿਕਸਰ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਚਲੋ ਕੇਮਿਕਲ